नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवा ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवाध्येय वृत्तपत्रातर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर सौ अर्चना अनिल बिन्नोर यांना उद्योजिका क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात सौ अर्चना अनिल बिन्नोर यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाला त्यांनी चार हजारपेक्षा जास्त महिलांना ऑनलाईन बिझनेसबद्दल कोचिंग देऊन रिसेलिंग कसे करायचे ते शिकवले आणि घर बसल्या इन्कम कसा घ्यायचा त्याचे ऑनलाइन मार्गदर्शन केले त्यांना बिझनेसमध्ये मदत करून त्यांच्या पायावर उभे केले अशा या उद्योजिका क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे सदर पुरस्काराचं वितरण नाशिक विभागीय कार्यालय शुभारंभ निमित्त महाकवी कालिदास नाट्य मंदिर शालीमार नाशिक येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन रोजी सकाळी साडे वाजता पुरस्कारांचं वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे अर्चना अनिल बिन्नोर यांना ध्येय राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे